अनेक महत्त्वाच्या घडामोडी घडतात, त्याच्यावरती एक नजर टाकूयात फटाफट. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आज संध्याकाळी 5 वाजता जिल्हाधिकाऱ्यांसोबत व्हीसीच्या द्वारे बैठक घेत आहेत. कोविड उपाययोजनांबाबत या बैठकीत चर्चा होईल. बाळा नांदगावकरांच्या नेतृत्वात मनसेचं शिष्टमंडळ आज संध्याकाळी औरंगाबाद पोलीस आयुक्तांची भेट घेत आहे. सभेला परवानगी देण्याच्या मागणीसाठी शिष्टमंडळ पोलीस आयुक्तांना भेटणार आहे. राज ठाकरे यांच्या औरंगाबाद येथील सभेला 13 संघटनांनी विरोध केलेला आहे. वंचित बहुजन आघाडी, RPI आणि मुस्लिम संघटनांकडून राज ठाकरे यांच्या सभेविरोधात निवेदन दिलं गेलंय. भुजबळ कुटुंबियांना मुंबई सत्र न्यायालयानं दिलासा दिलाय. भुजबळ कुटुंबियांचे जप्त केलेले पासपोर्ट परत करण्याचे निर्देश मुंबई सत्र न्यायालयाच्या विशेष न्यायालयानं दिलेत. गणेश नाईकांच्या अटकपूर्व जामिनावरती आज ठाणे सत्र न्यायालयात सुनावणी होणार आहे. गणेश नाईक यांच्या विरोधात धमकावणं आणि बलात्काराचा गुन्हा दाखल असून त्यांना दिलासा मिळणार का याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. राज्यात पुन्हा बंदिस्त ठिकाणी मास्कची सक्ती करा अशी शिफारस टास्क फोर्सनं मुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे. किरीट सोमय्या यांच्यावरील हल्ल्या प्रकरणामध्ये सीआयएसएफचे जवान काय करत होते याबाबत चौकशी करण्याच्या मागणीचं पत्र पोलीस आयुक्त संजय पांडे यांनी सीआयएसएफच्या महासंचालकांना पाठवलंय. अमरावतीत महागाई विरोधात काँग्रेसनं महागाई जुमला आंदोलन सुरू केलंय. पेट्रोल के दाम कम हुए क्या नहीं हुए असे नारे भोंग्यांमधनं काँग्रेसनं दिले. अमरावती अचलपूर परिसरातील संचारबंदी 10 दिवसांनंतर काढण्यात आली. अचलपूर, परतवाडा, कांडली या परिसरातील परिस्थिती पूर्वपदावरती आली असून 17 एप्रिल रोजी झेंड्यावरनं 2 गटात वाद झाला होता. गडचिरोलीत 15 दिवसांसाठी जमाबंदीचे आदेश देण्यात आलेत. मिरवणूक, मोर्चे, रॅलीजवरती बंदीचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेले आहेत. अनुचित घटना घडू नये यासाठी जमाबंदीचे आदेश आहेत. राज्यात महाजनकोच्या वीज निर्मिती केंद्रात कोळसा टंचाई निर्माण झाली आहे. नागपुरात केवळ 1.5 दिवस पुरेल एवढाच कोळसा उपलब्ध असून चंद्रपूर वीज केंद्रात 6 दिवसांचा कोळसा उपलब्ध आहे. येत्या 3 महिन्यामध्ये राज्यातील सर्व चेकपोस्ट बंद होण्याची शक्यता आहे आणि यासाठी शासनाकडनं अभ्यास गटाची स्थापना करण्यात आली. परिवहन विभागातील भ्रष्टाचाराच्या आरोपांनंतर गृह विभागानं हा निर्णय घेतला. इंधनात मोठी दरवाढ झाल्यानंतर आता सलग 21 दिवस इंधनाच्या किमती स्थिर राहिल्यात. 21 दिवसांपासून इंधनाच्या दरात कोणतीही वाढ झाली नाहीये. राज्यात पुढील 2 दिवस अवकाळी पावसाची शक्यता वर्तवली आहे. कोकण आणि मध्य महाराष्ट्रात पाऊस अधिक राहणार असल्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. नागपूर जिल्ह्यात काल दिवसभरात बेशुद्ध अवस्थेतच तिघांचा मृत्यू झाला. त्या तिघांचाही उष्माघातामुळे मृत्यू झाल्याची शक्यता असून तिन्ही प्रकरणांमध्ये पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे. 12वीचा निकाल 10 जूनला तर 10वीचा निकाल 20 जूनपर्यंत लागण्याची शक्यता आहे. 70% उत्तरपत्रिकांचं स्कॅनिंग पूर्ण झाल्याची माहिती राज्य शिक्षण मंडळाच्या अध्यक्षांनी दिली आहे.
अंबाबाई मंदिर अधिनियम 2018ची अंमलबजावणी लवकरच होणार असून यानुसार मंदिरात पगारी पुजारी नेमण्यात येतील. यासाठी राज्यमंत्री अदिती तटकरे यांनी आज बैठक बोलावली. पुण्यातील भोरमधील राजगड साखर कारखान्याची संचालक मंडळाची पंचवार्षिक निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला. 29 मेला मतदान होणार आहे, तर 31 मेला निकाल घोषित करण्यात येईल. गोकुळ पाठोपाठ आता वारणा दूध संघाकडून गाईच्या दुधाच्या दरात 1 रुपयाची वाढ झाली. 21 एप्रिलपासून ही नवीन दरवाढ लागू असणार आहे. लोकल बंद पडल्यास तो अपघातच ठरणार असल्याचा निर्वाळा न्यायालयानं एका प्रकरणामध्ये दिलेला आहे. तसंच संबंधित व्यक्तीला नुकसान भरपाई देण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयानं रेल्वेला दिलेत. बेस्टमधील कंत्राटी कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करा अशा विविध मागण्यांसाठी 6 मेला वडाळा आगारात निदर्शनं करण्याचा इशारा बेस्ट संघर्ष कर्मचारी युनियननं दिला.